उत्तम सुगरण आहे.
उत्कृष्ट शिक्षक.
शिस्तप्रियता खूप आवडते, परखड बोलण्याची तयारी आहे.
अभिनय खूप छान करतात.
अं, मुलांसाठी वाटेल ते कष्ट करण्याची तयारी आहे तिची.
चित्रकला खूप छान आहे.
गडबड कितीही असू देत, धावपळ कितीही असू देत, सर्व कार्यक्रम सर्व पाहुणे अटेंड करण्याची खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे.
कधीही कोणतंही काम सांगितलं तरी न लाजता करण्याची वृत्ती चांगली आहे.
कितीही कंटाळा आला तरी नटणे मुरडणे आणि सर्व काही आवरूनच कार्यक्रमांना जाणे.
आठ दिवसातच खूप अभ्यास करून पहिला नंबर काढण्याची जिद्द खूप चांगली आहे.
अं, परखड बोलण्याची तयारी खूप चांगली आहे.
प्रामाणिकपणा खूप छान आहे.
माहेरचे फोन जास्त अटेंड न करण्याची खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे.
व्हॉट्सअप न वापरणे ही चांगली गोष्ट आहे.
खूप चांगल्या पद्धतीनं अ, ग्रामीण भागात देखील पाककला यशस्वी करून उद्योजिका यशस्वी म्हणून चांगल्या पद्धतीनं नाव कमावलं.
दुसऱ्यांच्या फक्त चांगल्याच गोष्टी लक्षात ठेवण्याची वृत्ती खूप चांगली आहे.
कुटुंबाला एकत्र बांधून ठेवण्याची सवय खूप चांगली आहे.
मैत्री खूप चांगली आहे. पाटकांच्या नामवंत घराण्यात जन्मले, पाटकांच्या नामवंत घराण्यात जन्मले, वागडोळ्यांच्या कुलवंत घराण्यात आले, वागडोळ्यांच्या कुलवंत घराण्यात आले, तारळ्याच्या निसर्गरम्य कुशीत रमले, सचिन शेटजींचं नाव घेत सौभाग्यवती झाले.
खरं तर सौभाग्य याचा साधा सोपा आणि समानार्थी शब्द म्हणजे नशीब. म्हणजे खरं पण आमचं नशीब किंवा आमचं सौभाग्य की हे आमच्या जोडीदार झाल्या, आमचं सौभाग्य की हे आमच्या सहचारणी झाल्या, आमचं सौभाग्य की ह्यांनी आम्हाला स्वीकारलं, त्यामुळं हेच माझं सौभाग्य.